माझा सासरा माझ्या नवऱ्याचा तिरस्कार करायचा, त्यामुळेच मी संपत्तीच्या लालसेपोटी नवऱ्याला सोडून सासऱ्यासोबत रात्र घालवण्यासाठी निघून गेले. जेव्हा खोलीत गेले तेव्हा माझी शुद्ध हरपली, कारण की सासऱ्याच्या सोबत तिथे तर मी सोनेरी रंगाची सुंदरशी नाईटी घातली होती आणि एकदा शेवटचा स्वतःला आरशात पाहिलं होतं. ओठांवर डार्क रेड कलरची लिपस्टिक आणि मोकळे केस यामुळे माझ्या सौंदर्यात अजूनच भर पडत होती. मला विश्वास होता की कोणीही पुरुष मला असं पाहून आपोआपच माझा दिवाना होईल. मग माझे सासरे जे आता 60 वर्षांचे होते आणि सोबतच खूप वर्षांपासून एकटेपणाचं आयुष्य जगत होते, मग असं असताना ते माझ्याकडे का ओढले जाणार नाहीत? एका बाईसाठी एखाद्या पुरुषाला स्वतःच्या जाळ्यात ओढणं जास्त कठीण काम नसतं आणि एक असा पुरुष ज्याच्या बायकोला या जगातून जाऊन खूप वर्ष निघून गेली असतील त्याच्या भावनांना पुन्हा जागं करणं इतकं कठीण काम नव्हतं. हाच विचार करून मी स्वतःला तयार केलं. मी ती ठिणगी होते जी कोणत्याही पुरुषाच्या मनामध्ये भावनांचा अगदी भडका उठवणार होते. मला पूर्ण विश्वास होता की आजच्या रात्री मी माझा हेतू अगदी पूर्णपणे साध्य करेन आणि मी माझ्या सासऱ्याला माझा दिवाना करूनच राहीन. एकदा का तो म्हातारा माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकला असता तर ती सारी संपत्ती आपोआप माझ्या पदरात पडली असती. मी एक ओझरती नजर माझ्या शरीरावर टाकली आणि ज्यूसचा ग्लास उचलला आणि एक नशेची गोळी त्यामध्ये टाकली. मी विचार केला होता की जर तो सहजपणे माझ्या जाळ्यात अडकला नाही तर ही गोळी माझं काम सोपं करेल आणि मग आपोआपच सर्व काही माझं होईल. हा विचार करूनच माझ्या चेहऱ्यावर हसू आलं होतं की मला अशा प्रकारे पाहून माझ्या म्हाताऱ्या सासऱ्याची काय अवस्था होईल. मला विश्वास होता की तो स्वतःहूनच माझ्या पायाजवळ येईल. हे सर्व काही मी त्याच्या संपत्तीसाठी करत होते. ती संपत्ती ज्या संपत्तीसाठी मी त्याच्या मुलासोबत लग्न करण्याची चूक केली होती. पैसा अशी गोष्ट आहे जी माणसाला काहीही करायला मजबूर करते, ज्याला मिळवण्यासाठी माणूस कोणत्याही सीमा पार करू शकतो. आणि मी देखील अशाच पैशांच्या मागे वेडी होते. माझ्या आयुष्याचं ध्येय हा एकमेव पैसाच होता आणि आता मला कोणत्याही परिस्थितीत माझं ते ध्येय गाठायचं होतं. मग त्यासाठी मला माझ्या सासऱ्यासोबत रात्र घालवावी लागली तरी देखील चालेल. मी माझ्या नवऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसायला देखील तयार होते. आजच्या रात्री माझं आयुष्य बदलणार होतं. ते सर्व काही मला भेटणार होतं जे मला पाहिजे होतं. मी घड्याळाकडे पाहिलं जिथे रात्रीचे 2 वाजले होते. मला विश्वास होता की यावेळेला या मोठ्या बंगल्यामध्ये माझ्या आणि माझ्या सासऱ्याशिवाय दुसरा कोणीही नाही, कारण की सारे नोकर तर रात्रीचे 10 वाजताच त्यांच्या क्वार्टर्समध्ये निघून जातात. ज्यूसचा ग्लास हातामध्ये घेऊन हळूहळू पावलं उचलत मी माझ्या सासऱ्याच्या खोलीच्या दारापर्यंत पोहोचले. दारावर हात ठेवताच त्या खोलीचा दरवाजा उघडला गेला. मला वाटत होतं की नशिबाची देवी देखील आज माझ्यावर मेहरबान आहे, परंतु जसं मी खोलीच्या आतमध्ये गेले माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. खोलीच्या आतील दृश्य पाहून माझ्या डोळ्यांच्या समोर अंधारी आली, कारण की माझ्या सासऱ्यासोबत तिथे तर मोठा बंगला, करोडोची संपत्ती, लक्झरी गाड्या, काय काय नव्हतं, परंतु जे काही होतं ते माझ्या सासऱ्याचं होतं आणि ही एक गोष्ट माझं मन पिळवटून टाकायला पुरेशी होती. मी या गैरसमजुतीमध्ये माझ्या नवऱ्यासोबत लग्न केलं की तो एक करोडपती माणूस आहे, परंतु लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मला माझ्या नवऱ्याच्या खऱ्या लायकीबद्दल समजलं होतं आणि मग त्यानंतर मला स्वतःच्या निर्णयावर पश्चाताप होत होता. काश जर मला लग्नाच्या आधी माहीत असतं की हे सर्व माझ्या सासऱ्याच्या नावावर आहे आणि तो माझ्या नवऱ्याचा खूपच तिरस्कार करतो, तर मी नवऱ्याच्या ऐवजी माझ्या म्हाताऱ्या सासऱ्यासोबत लग्न केलं असतं, कारण की माझा हेतू फक्त आणि फक्त पैसा मिळवणं हाच होता. परंतु आता पश्चाताप करण्याचा काहीच उपयोग नव्हता, कारण की माझं लग्न झालं होतं आणि माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता. तो कोणत्याही किमतीत मला सोडायला तयार नव्हता. त्याने कोणत्याही किमतीत मला सोडलं नसतं आणि त्याच्याकडून घटस्फोट घेऊन देखील माझ्या हाती काहीच लागलं नसतं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी ज्या प्रकारे डायनिंग टेबलवर माझ्या सासऱ्याने माझ्या नवऱ्याला सर्व नोकरांच्या समोर खडेबोल सुनावले होते, मला समजलं होतं की या घरामध्ये माझ्या नवऱ्याची काय लायकी आहे. माझ्या सासऱ्याने तर तिथे नोकर उपस्थित आहे हे देखील पाहिलं नाही आणि त्याला अपमानित केलं. तर दुसरीकडे माझा नवरा मान खाली घालून बसला होता, जणू काही तो एखादा गुलाम आहे. त्यावेळेलाच माझ्या मनामध्ये ती गोष्ट बसली होती की जेव्हा माझ्या नवऱ्याचीच या घरात काही लायकी नाही तर मला या घरामध्ये कसं स्थान मिळेल. परंतु माझे सासरे माझ्या नवऱ्यासोबत हे असं का वागत होते ही गोष्ट मला माहीत नव्हती. मी विचार केला की माझा सासरा माझ्या नवऱ्यासोबत असं का वागतो हे शोधण्याचा प्रयत्न करेन. माझ्या सासऱ्यामध्ये आणि नवऱ्यामध्ये नक्की काय प्रकरण आहे की ज्यामुळे माझे सासरे स्वतःच्या मुलाचा इतका तिरस्कार करतात हे मी शोधून काढेनच. जर कोणत्याही प्रकारे त्यांच्यामधील वाद संपला असता तर पूर्ण संपत्ती आपोआपच माझ्या नवऱ्याकडे आली असती, कारण की तो त्याच्या वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. आणि हेच कारण जाणून घेण्यासाठी मी प्रयत्न करायला सुरुवात केली. कधी मी घरातल्या नोकरांकडे याबद्दल प्रश्न विचारायचे तर कधी माझ्या नवऱ्याकडूनच काही माहिती मिळते का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करायचे. परंतु नोकरांना काहीच माहीत नव्हतं. सर्व फक्त हेच बोलायचे की मोठ्या साहेबांना खूपच राग येतो, ते खूप रागीट स्वभावाचे आहेत आणि ते छोट्या साहेबांसोबत असंच रागाने बोलतात. आणि जेव्हा नवऱ्यासोबत या गोष्टीवर बोलण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा माझा नवरा स्वतःच्या वडिलांबद्दल एक अक्षर देखील ऐकायला तयार नसायचा. जेव्हा कधी मी माझ्या सासऱ्याबद्दल बोलायला सुरुवात करायचे, माझा नवरा रागाने घरातून निघून जायचा आणि मी निराश व्हायचे. जसजसं माझ्या लग्नाला दिवस निघून जात होते, माझ्या आतमध्ये राग वाढतच चालला होता. छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी तडफडत होते. माझा नवरा स्वतःच्या वडिलांच्या व्यवसायामध्ये एक सर्वसाधारण नोकर होता आणि त्याच्याजवळ माझ्यावर उडवण्यासाठी जास्त पैसे नव्हते. मी जेव्हा कधी एखाद्या गोष्टीची फरमाईश करायचे, मागणी करायचे, तेव्हा माझा नवरा हिशोब करायला बसायचा की ती गोष्ट त्याच्या पगारातून येऊ शकते की नाही. आणि हीच गोष्ट माझ्या मनामध्ये आग निर्माण करायला पुरेशी होती. प्रत्येक दिवसागणिक माझ्या मनामध्ये आग वाढतच होती. बोलायला तर मी महालात राहत होते, परंतु माझी लायकी देखील नोकराप्रमाणेच होती. नाही घालण्यासाठी महागडे ड्रेस होते आणि नाही घरातले नोकर मी सांगितलेलं काम ऐकायचे.
या घरामध्ये जर कोणाचा हुकूम चालायचा तर तो फक्त माझ्या सासऱ्यांचाच चालायचा. जेवण देखील त्यांच्या मर्जीनेच बनवलं जायचं आणि ते सगळं मला देखील खावं लागायचं. याचे सासरे ऑर्डर द्यायचे. या गोष्टीवरून मी कधीकधी माझ्या नवऱ्यासोबत भांडायचे. तेव्हा तो बोलायचा की जर तू इथे राहू शकत नाहीस तर आपण भाड्याच्या घरात राहायला जाऊया. हे ऐकून तर माझं डोकं अजूनच फिरायचं आणि मी सरळ सरळ नकार द्यायचे आणि मग शांत होऊन गप्प बसायचे. विचार करायचे कमीत कमी राहण्यासाठी हे आलिशान घर तरी मिळालं होतं, त्यामुळे मी हे सोडून जाऊ शकत नव्हते. मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगितलं होतं की माझं लग्न एका श्रीमंत बिझनेसमॅनसोबत झालं आहे, त्यामुळे जर मी एखाद्या छोट्याशा भाड्याच्या घरात गेले असते तर माझं नाक कापलं गेलं असतं. काही महिन्यांनंतर मला ही गोष्ट चांगल्या पद्धतीने समजली की जर मला ही पूर्ण संपत्ती पाहिजे असेल तर मला माझ्या सासऱ्याचं मन जिंकावं लागेल. मग ही गोष्ट माझ्या नवऱ्याला आवडो अगर न आवडो. माझ्या नजरेमध्ये आता माझ्या नवऱ्याची काहीच किंमत राहिली नव्हती. जिथे माझा नवरा माझ्यावर आधीपेक्षा जास्त प्रेम करू लागला होता, त्याच्या भावनांमध्ये अजूनच प्रेम वाढलं होतं. तो प्रत्येक वेळेला माझ्यावर फक्त प्रेमाचा वर्षाव करायचा, परंतु तरी देखील माझं मन त्याच्याकडे ओढलं जात नव्हतं. मला असं वाटायचं, ज्या माणसाकडे पैसा नाही त्या माणसाचं प्रेम काहीच कामाचं नसतं. हे जग आहे ते जग फक्त आणि फक्त पैशांचं गुलाम आहे. त्यामुळेच माझी इच्छा होती की माझ्याजवळ इतका पैसा असावा की ज्यामुळे सगळे माझे गुलाम व्हावेत. आणि हाच विचार करून तर मी दिनेशसोबत लग्न केलं होतं. परंतु मला कुठे माहीत होतं की माझं नशीबच मला फसवेल. खरं तर मी लग्नाच्या आधी माझ्या सासऱ्याच्या कंपनीमध्ये नोकरी करत होते आणि माझा नवरा देखील तिथेच काम करत होता. परंतु त्यावेळेला मलाही माहीत नव्हतं की तो एक कामगार आहे. मी तर हाच विचार करत होते की तो मालकाचा मुलगा आहे आणि त्यामुळेच त्या कंपनीच्या कामांवर लक्ष ठेवतोय. मी माझ्या नखऱ्यानेच माझ्या नवऱ्याला फसवलं होतं. हा विचार करून लग्न केलं होतं की हे लग्न माझं नशीब बदलेल. परंतु हे रहस्य तर मला लग्नानंतर समजलं होतं की तो फक्त एक साधारण पगारावर तिथे नोकरी करत होता आणि त्याचा त्या व्यवसायाशी काहीच संबंध नाही आणि नाही त्याच्या हिस्स्यामध्ये कोणत्या प्रकारची संपत्ती आहे. आम्ही ज्या खोलीत राहत होतो ती खोली त्या महालाची स्टोररूम सांगण्याच्या लायकीची होती. एक छोटीशी खोली होती ज्यामध्ये नाही जास्त काही सामान होतं आणि नाही AC लावलेला होता. असं वाटत होतं जणू काय माझ्या सासऱ्याने दया दाखवून माझ्या नवऱ्याला ती जागा दिली आहे. जर मला लग्नाआधी माझ्या नवऱ्याच्या लायकीबद्दल माहीत असतं तर मी कधीही त्याच्यासोबत लग्न केलं नसतं. परंतु चूक खरं तर माझीच होती. मी कधीही दिनेशकडून त्याच्या कुटुंबाबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि नाही हे विचारलं होतं की हे सर्व कोणाच्या नावावर आहे. मला तर हेच वाटत होतं की दिनेश त्याच्या वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे, त्यामुळेच आज नाही तर उद्या सर्व काही त्याच्या नावावर होईल. परंतु ही गोष्ट तर मला नंतर समजली की त्याचे वडील त्याचा किती तिरस्कार करतात.
खूप प्रयत्न केल्यानंतर देखील जेव्हा मला समजलं नाही की माझा नवरा आणि माझा सासरा त्या दोघांमध्ये नक्की काय प्रॉब्लेम आहे, तेव्हा मी माझ्या सासऱ्यांचं मन जिंकण्यासाठी त्यांची सेवा करायला सुरुवात केली. कधी मी चहाचा ट्रे घेऊन त्यांच्या खोलीत जायचे तर कधी ज्यूसचा ग्लास घेऊन त्यांच्याजवळ बसायचे. माझे सासरे खूपच चित्रविचित्र स्वभावाचा माणूस होता. कधी खूप हसून माझ्याशी बोलायचे तर कधी त्यांचं वागणं खूप रागाचं असायचं. परंतु मी हिंमत हारली नाही. मला कोणत्याही प्रकारे फक्त त्या म्हाताऱ्या सासऱ्याचं मन जिंकायचं होतं. नवऱ्याच्या गैरहजेरीमध्ये जेव्हा कधी माझे सासरे घरी असायचे, मी जाणून बुजून असे कपडे घालायचे की त्यांची नजर आपोआप माझ्या शरीरावर जावी आणि कशाही प्रकारे ते माझ्या ताब्यात यावेत. परंतु माहीत नाही ते काय होतं की इतकं सर्व करून देखील माझ्या सासऱ्याने मला एक घास देखील टाकला नाही. कधी कधी तर मला वाटायचं की ते नामर्द आहेत, ज्यांच्यावर माझ्या नखऱ्यांचा आणि सौंदर्याचा काहीच परिणाम होत नाही. आणि मग एके दिवशी असं काही झालं जे माझ्या विचाराच्या बाहेरचं होतं. माझा नवरा कामानिमित्त शहराच्या बाहेर गेला होता आणि जेव्हा तो परत आला तेव्हा सरळ त्याच्या वडिलांच्या खोलीत गेला. आजपर्यंत मी कधीही माझ्या नवऱ्याला त्याच्या वडिलांच्या खोलीत जाताना पाहिलं नव्हतं. मला वाटलं कदाचित काहीतरी महत्त्वाचं काम असेल, परंतु थोड्या वेळातच त्या दोघांच्या भांडणांचा आवाज माझ्या कानांवर येऊ लागला. ते दोघं खूप वाईट पद्धतीने भांडत होते. पहिल्यांदा मी विचार केला की जाऊन नवऱ्याला अडवते की त्याने सासऱ्यासोबत भांडण करू नये. अशा प्रकारे तर मी संपत्तीपासून आपोआप दूर झाले असते. मग माझ्या मनामध्ये हा विचार आला, जर त्या दोघांमध्ये असं तसं काही बोलणं झालं आणि मी देखील माझ्या सासऱ्याच्या मनामधून खाली उतरले, मग काय होईल? मला माझं स्थान सासऱ्यांच्या नजरेत चांगलं ठेवायचं होतं, त्यामुळेच मी त्या दोघांच्या मध्ये न जाण्याचा विचार केला. थोड्या वेळानंतर दोघं बाप बेटे भांड भांड भांडले आणि गप्प बसले. थोड्या वेळानंतर माझा नवरा रागानेच माझ्याजवळ आला आणि बोलू लागला, आपला सामान बांध, आता आपण इथे राहणार नाही. मी भाड्याच्या घराचा बंदोबस्त करतो. आपण आत्ताच या वेळेलाच हे घर सोडणार आहोत. हे ऐकताच माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं. मी माझ्या नवऱ्याला समजावण्याचा प्रयत्न केला की स्वतःच्या वडिलांचं घर सोडण्याची काय गरज आहे, परंतु माझ्या नवऱ्याच्या डोक्यात फक्त राग होता. तो बोलू लागला, आता मी एक क्षण देखील या घरात राहू शकत नाही. आणि मग पाहता पाहता त्याने माझं आणि स्वतःचं सामान पॅक केलं आणि माझा हात पकडून त्या मोठ्या महालातून बाहेर निघून आला. मी तर खूपच अस्वस्थ होऊ लागले. मी माझ्या सासऱ्याचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होते आणि माझ्या नवऱ्याने इतका मोठा निर्णय घेतला होता. मी कोणत्याही किमतीत त्या महलाला सोडू इच्छित नव्हते, परंतु नवऱ्याच्या पुढे मजबूर होते. माझा नवरा मला एका छोट्याशा घरात घेऊन गेला आणि स्वतःची नोकरी देखील बदलली. माझ्या मनामध्ये जी थोडी बहुत आशा शिल्लक होती, नवऱ्याच्या त्या निर्णयाने ती देखील संपली होती. आणि आता तर आयुष्य पुन्हा तसंच झालं होतं जिथून सुरू झालं होतं. छोट्याशा घरातून मी एका मोठ्या महालात गेले होते आणि आता पुन्हा एकदा छोट्या घरात आले होते. माझ्यात आणि नवऱ्यामध्ये आता छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होऊ लागली. मी नेहमी त्याला बोलायचे की तुम्ही खूप चुकीचा निर्णय घेतला आहे. अशी कोणती गोष्ट होती ज्यामुळे तुम्ही तुमच्या वडिलांसोबत इतकं मोठं भांडण केलं?
माझं बोलणं ऐकून माझा नवरा शांत व्हायचा आणि अगदी निरखून मला पाहायचा. कधी कधी तर मला माझ्या नवऱ्याचा तो शांतपणा खूपच बेचैन करायचा. मग एके दिवशी माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की तो आता एक आठवड्यासाठी व्यवसायासाठी दुसऱ्या शहरात जात आहे. त्याची इच्छा होती की मी माझ्या आईच्या घरी जावं. जेव्हा तो पुन्हा परत येईल तेव्हा मला परत माझ्या आईकडून घेईल. परंतु मी नकार दिला आणि माझ्या नवऱ्याला सांगितलं की मी एकटी राहू शकते, मला काहीच टेन्शन नाही. माझा नवरा बोलू लागला, ठीक आहे, परंतु माझ्या गैरउपस्थित माझ्या वडिलांसोबत कसलाच संबंध ठेवू नकोस. जर ते इथे आले तरी देखील त्यांच्यासोबत बोलण्याची काहीच गरज नाही. ते माझा खूप तिरस्कार करतात आणि मला भीती वाटते की त्यांनी तुला माझ्याविरुद्ध भडकवू नये. नवऱ्याचं बोलणं ऐकून मी शांत झाले आणि माझ्या मनामध्ये विचार आला की अरे, हीच तर योग्य वेळ आहे की मी एकटेपणाचा फायदा उठवून म्हाताऱ्या सासऱ्याला स्वतःच्या जाळ्यात फसवू शकते. तो एक पुरुष आहे आणि कधीपर्यंत माझ्या शरीरापासून त्याची नजर फिरवू शकतो. माझ्या नवऱ्याच्या गैरहजेरीमध्ये तर मी त्यांच्या बंगल्यावर जाऊच शकते. आणि हाच विचार करून माझ्या चेहऱ्यावर हसू उमटलं. माझा नवरा विचारू लागला, काय झालं, का हसतेस? मी हसतच माझ्या नवऱ्याला म्हणाले, काही नाही, फक्त हाच विचार करते की या वेळेला जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा तुम्हाला सरप्राईज देईन. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता, त्यामुळे माझं ते बोलणं ऐकून खुश झाला आणि मला मिठी मारून बोलू लागला, स्वतःची काळजी घे, मी आठवड्याभरात परत येईन. आणि मग स्वतःचं सामान घेऊन घरातून बाहेर निघून गेला. नवरा जाताच मी सुटकेचा निश्वास टाकला, कारण की आता मला माझ्या नवऱ्यासोबत गुदमरल्यासारखं व्हायचं. माझ्या नवऱ्याने मला एका सामान्य आयुष्यापेक्षा दुसरं काहीच दिलं नव्हतं आणि सगळ्या इच्छा अपेक्षा ज्यांची इच्छा घेऊन मी माझ्या नवऱ्यासोबत लग्न केलं होतं त्या सर्वांपासून देखील मी दूर झाले होते. त्यामुळेच माझ्यासाठी हे लग्न अगदी नकोसं झालं होतं. माझं माझ्या नवऱ्यावर कधीच प्रेम नव्हतं. आता मला पुन्हा एकदा माझ्या सासरच्या घरी जायचं होतं आणि माझं नशीब आजमावायचं होतं. संध्याकाळच्या वेळेला मी माझं थोडंसं सामान घेतलं आणि माझ्या सासऱ्याच्या दारावर पोहोचले. मला पाहताच माझा सासरा हैराण झाला. मी रडत त्यांना सांगितलं की त्यांचा मुलगा मला एकटीला सोडून दुसऱ्या शहरात गेला आहे, त्यामुळे जेव्हापर्यंत तो पुन्हा परत येत नाही तुम्ही मला तुमच्या जवळ ठेवा. पहिले तर माझा सासरा मला हैराणीने पाहू लागला आणि मग त्यांनी नोकराला सांगून माझी खोली उघडली. मला वाटलं होतं की इतक्या सहजपणे पुन्हा परत या घरात जागा मिळणार नाही, परंतु माझ्या सासऱ्याने जास्त प्रश्न विचारले नाही. आता मी रात्र होण्याची वाट पाहत होते की जेव्हा मी अगदी सहजपणे माझा हेतू साध्य करू शकत होते. रात्रीचे 2 वाजताच मी छान तयार होऊन माझ्या सासऱ्याच्या खोलीच्या दारापर्यंत पोहोचले होते. माझ्या हातामध्ये तो ज्यूसचा ग्लास होता, ज्यामध्ये मी नशेचं औषध मिसळलेलं होतं. माझा विचार होता की जर माझा सासरा माझ्या त्या रूपाने दिवाना झाला नाही तर मी त्यांना हे ज्यूस देईन आणि मग नशेमध्ये तर ते त्यांची शुद्ध हरपून जातील. मग मी त्यांचा असा कोणता तरी व्हिडिओ रेकॉर्ड करेन ज्यामधून त्यांना ब्लॅकमेल करून पैसा काढू शकेन. परंतु मला हे माहीत नव्हतं की माझा हा सगळा प्लॅन एका क्षणातच फेल होणार आहे. जसं मी खोलीच्या आतमध्ये गेले तेव्हा आतील दृश्य पाहून माझी शुद्धच हरपली, कारण की माझा सासरा एकटाच नव्हता, तर त्यांच्यासोबत माझा नवरा देखील होता आणि ते दोघेही अगदी आरामात बसून गप्पा गोष्टी करत होते. त्या दोघांना एकत्र पाहून मी अगदी हक्काबक्का झाले होते, कारण की ज्या अवतारात मी त्या खोलीत दाखल झाले होते, माझा नवरा स्वतः देखील मला डोळे मोठे करून पाहत होता आणि सासऱ्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू होतं. दिनेशच्या डोळ्यांमध्ये अगदीच अविश्वास होता. जणू काय माझी ती अवस्था पाहून त्याला जोरदार झटका बसला आहे. माझ्या सासऱ्याने हसून माझ्याकडे पाहिलं आणि बोलू लागला, सुनबाई, अगं आतमध्ये ये, अशी दारापाशीच का थांबली आहेस? मी तुझीच वाट पाहत होतो, ये. मला असं वाटलं जणू काय माझ्यावर एक मोठा आभाळ कोसळला आहे. मला चक्कर येऊ लागली. मी खूप मुश्किलीने स्वतःला सावरलं होतं. काही वेळापूर्वी मी माझ्या सौंदर्यावर आणि माझ्या तारुण्यावर गर्व करत होते आणि आता स्वतःच्या नवऱ्याला समोर असलेलं पाहून मला समजत नव्हतं की मी काय करू आणि काय नको. असं वाटत होतं की ही धरणी फुटावी आणि मी त्या आतमध्ये सामावून जावं. माझा नवरा हळूहळू पावलं उचलत माझ्याजवळ येऊ लागला आणि माझ्या नजरेला नजर मिळवून विचारू लागला, हे सगळं काय आहे? माझ्या त्या तोंडाला कुलूप लावलं होतं. माझ्याजवळ काहीच उत्तर नव्हतं. माझ्या नवऱ्याने एक जोरदार कानाखाली माझ्या लगावली. मी जमिनीवर पडले आणि मग माझ्या नवऱ्याने त्याच वेळेला मला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. त्याच्या तोंडून हे सर्व ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मला विश्वास बसत नव्हता की दिनेशसारखा माणूस मला घटस्फोट देखील देऊ शकतो. तो तर माझ्या प्रेमामध्ये दिवाना झाला होता. दिनेशच्या स्वतःच्या डोळ्यात देखील अश्रू होते. तो त्याच्या भावनांवर नियंत्रण मिळवून हळू आवाजात बोलू लागला की माझ्या वडिलांनी मला लग्नाआधीच तुझी खरी हकीकत सांगितली होती आणि सांगितलं होतं की तू फक्त पैशांसाठीच माझ्यासोबत लग्न करतेस. परंतु मला त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही आणि मी माझ्या वडिलांना हे सांगितलं, प्रत्येक गरीब मुलगी पैशांची दिवानी नसते, तिचं माझ्यावर प्रेम आहे, तुला पैशांची काहीच गरज नाही. माझ्या वडिलांनी मला सरळ सांगितलं होतं की तू तिची परीक्षा घेऊन बघ, तेव्हा मी जे सांगितलं आहे तेच खरं सिद्ध होईल. आणि मी माझ्या वडिलांच्या समोर माझं प्रेम सिद्ध करण्यासाठी तुझी परीक्षा घेण्याचं ठरवलं. माझे वडील माझा तिरस्कार करत नाही, परंतु तुझी परीक्षा घेण्यासाठी वडिलांनी मला नोकर बनवलं आणि स्वतः मालक झाले आणि माझा तिरस्कार करू लागले, जेणेकरून तुझ्या या गोष्टीवर विश्वास बसावा की माझ्याजवळ काही संपत्ती नाही आणि पैसाही नाही आणि नाही पुढे असणार आहे. मला वाटलं होतं की माझे रिकामे हात असले तरी देखील तुला काहीच फरक पडणार नाही, तू माझ्यावर आधीसारखंच प्रेम करशील. परंतु प्रत्येक दिवसागणिक तू माझ्यापासून लांब होत गेलीस. परंतु तरी देखील मी माझ्या प्रेमामध्ये काहीच उणीव ठेवली नाही. मला माझ्या प्रेमाने तुला जिंकायचं होतं, परंतु पैशामुळे तू मला सोडलंस आणि छोट्यातल्या छोट्या गोष्टींवरून तू माझ्यासोबत भांडण सुरू केलंस.
मला समजलं होतं की वडिलांचं म्हणणं खरं होतं, परंतु तरी देखील तुझ्यासाठी वडिलांसोबत भांडण करत राहिलो. आणि जेव्हा एके दिवशी वडिलांनी मला सांगितलं की तू त्यांच्यासमोर घाणेरड्या कपड्यांमध्ये येतेस, तेव्हा मला विश्वास बसला नाही. माझ्या वडिलांनी मला हे सर्व फोन करून सांगितलं होतं. त्यामुळेच मी ऑफिसवरून येताच वडिलांच्या खोलीत गेलो आणि वडिलांसोबत भांडण करायला सुरुवात केली की त्यांनी तुझ्यावर हे अशा प्रकारचे आरोप लावू नयेत. परंतु वडिलांनी सांगितलं की ते खरं बोलतात. तरी देखील मी माझ्या वडिलांपेक्षा तुझ्यावर जास्त विश्वास ठेवला आणि तुला इथून घेऊन वेगळा झालो. माझे वडील मला सारखं सारखं फोन करायचे आणि विश्वास देण्याचा प्रयत्न करायचे की ते खरं बोलत आहेत, परंतु तरी देखील मी विश्वास ठेवला नाही. आणि मग वडिलांनी मला एक शेवटचा खेळ खेळायला सांगितला. वडिलांनी मला सांगितलं की तू दुसऱ्या शहरात जाण्याचं नाटक कर आणि मग बघ तुझी बायको तुझ्या मागे काय करते. तुला स्वतःला समजेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं. मी असंच केलं आणि दुसऱ्या शहरात जाण्याच्या नावाखाली मी वडिलांजवळ आलो. मला पाहायचं होतं की तू काय करणार आहेस. मला विश्वास होता की माझं प्रेम जिंकेल आणि वडिलांचा संशय हरेल, परंतु वडिलांचंच बोलणं खरं ठरलं. मी मनाई केल्यानंतर देखील तू तुझं सामान उचलून ना फक्त इथे आलीस, तर रात्रीच्या अंधारात या अशा घाणेरड्या कपड्यांमध्ये वडिलांच्या खोलीपर्यंत पोहोचलीस. नक्कीच तुझा हेतू माझ्या वडिलांना तुझ्या जाळ्यामध्ये फसवून संपत्ती मिळवण्याचा होता, परंतु आता हे समजून जा की मी किंवा माझे वडील तुझ्या कोणत्या जाळ्यात अडकणार नाही. माझ्या वडिलांना तर तुझा खरा चेहरा माहीतच होता, परंतु आता माझ्या डोळ्यांवरून देखील प्रेमाची आंधळी पट्टी निघून गेली आहे. मी तुला घटस्फोट देणार आहे. आता तुझा आणि माझा काहीच संबंध नाही. त्यामुळेच तू आत्ताच या वेळेला या घरातून आणि आमच्या आयुष्यातून निघून जा. असं बोलून दिनेशने त्याचं तोंड फिरवलं आणि पुन्हा माझ्याकडे पाहण्याचा प्रयत्न देखील केला नाही. माझे सासरे देखील शांतपणे मान खाली घालून बेडवर बसलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर उदासपणा दिसत होता. स्वतःच्या तरुण मुलाला असं दुःखात पाहून ते देखील खुश नव्हते. हो, हे खरं आहे की त्यांनी त्यांच्या मुलाचे डोळे नक्कीच उघडले होते. मी रडत रडत दिनेशकडून माफी मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने मला माफ केलं नाही. उलट अर्ध्या रात्री स्वतःच्या घरातून मला बाहेर हकलवून लावलं. मी माझं सामान घेऊन पुन्हा परत माझ्या आईच्या दारावर आले आणि आज देखील माझ्या आईच्या दारापाशी बसलेली आहे. राहून राहून मला दिनेशच्या डोळ्यातील ते अश्रू दिसतात आणि आता मला जाणीव होते की खरंच दिनेश माझ्यावर खूप प्रेम करत होता, खरं प्रेम करत होता आणि त्याचं प्रेम जगातल्या कोणत्याही संपत्तीपेक्षा खूप मोलाचं होतं. मी दिनेशसोबत काहीच महिने घालवले होते आणि त्या महिन्यांमध्ये त्याने मला पैसा, महागडे गिफ्ट दिले नव्हते, परंतु त्याच्या प्रेमाचा तो आदर नक्कीच दिला होता, ज्यामुळे मी अगदी इज्जतीने त्याच्यासोबत उभी राहू शकले असते. घटस्फोटाच्या दुसऱ्या दिवशी दिनेशने मला पोटगी म्हणून 2 लाख पाठवले, परंतु ते 2 लाख आता माझ्यासाठी अजिबातच महत्त्वाचे नव्हते, कारण की आता मला समजलं होतं की जगाची सर्वात मोठी संपत्ती नवऱ्याचं प्रेम आणि त्याची सोबत आहे. बाकी सगळ्या क्षणिक गोष्टी आहेत.
माझी सर्व बहिणींना विनंती आहे की लालसेमध्ये येऊन कधीही स्वतःचा संसार, घर उद्ध्वस्त करू नका. जर या दुनियेमध्ये सर्वात जास्त कोणती किमती गोष्ट आहे तर ती एक असा माणूस आहे जो तुमच्यावर खरं प्रेम करतो आणि तुमच्यासोबत एक खास नात्यामध्ये बांधला गेला आहे. तुम्हाला देखील माझं म्हणणं पटतंय का? कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.